सिडकोने बांधलेल्या घरांमध्ये कुटुंब विस्तारामुळे केलेले अतिरिक्त बांधकाम आणि नवी मुंबईच्या उभारणीसाठी जमिनी संपादित केलेल्या स्थानिक भूमिपुत्रांनी गरजेपोटी केलेल्या बांधकामांना अनधिकृत ठरवून नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको प्रशासनाने पाठवलेल्या तोडक कारवाईच्या नोटिसींविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आक्रमक झाला आहे. याविरोधात येत्या जुलै एकतीस रोजी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर व कोकण भवन येथे असलेल्या नवी मुंबई महानगरपालिका प्रशासकीय मुख्यालय आणि सिडको मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अ, अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चा मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर जी आर येते, पण त्या जी आरवर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले ह्या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील, त्यांची घरं आहेत, त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे. नाही, तेच आता तुम्ही त्याचं उत्तर सांगितलं की ज्या गरजेपोटी आम्ही कुठल्या याच्यावर सांगतो का, ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तेव्हा आमच्या आई वडील होते, आज आमची मुलं झाली, मग एक बाजूला घर बांधलेलं आहे आणि ते घर बांधत असताना तो एक आमच्या गरजेपोटी बांधलेला घर आहे, मग तो कायमस्वरूपी करण्यात यावा. त्याच धर्तीवर म्हणजे त्याच्यावरती घर असून त्याची ती जागा पण आमच्या नावावर असावायला पाहिजे. आज सिडको काय करते, आम्हाला एखादं घर देताना आमची ती जागा आमच्याकडे राहत नाही, फक्त नव्याण्णव वर्षाचा करार राहतो, मग ती जागा आमच्या नावावर असली पाहिजे, असा एक आम्ही शासनाला हे केलेलं आहे. <clears throat> दुसरी गोष्ट, माथाड्यांच्या बाबतीत किंवा एल I G बाबतीत जे तोच प्रश्न आहे, म्हणजे त्यांना सिडकोनी दिलेली घरं आणि त्याच्यावरती केलेलं बांधकाम म्हणजे ते एक प्रकारे गरजेपोटीच बांधलेले आहे. त्यांची मुलं मोठी झाली आणि त्यांना हे केलं. आम्ही त्यांना तेच सांगतो की याच्यावर तुम्हाला जर एकतर त्याच्यावर तुम्ही जसं आता मगाशी तुमच्याच पत्रकारमधून आला काय अनेक ठिकाणी बॅनर लागलेले, चार एफ एस आय केले, सर्व एकत्र क्लब झाले, तर त्याच्यावर चार एफ एस आय देऊ. आम्ही पण तेच सांगतो, जर आमचं तुम्हाला आम-, तुमच्यापेक्षा जास्त काय केलं असेल याच्यातनं काय मार्ग काढता येते एफ एस आयच्या बाबतीत किंवा काय आर्थिकदृष्ट्या याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि ते कायदेशीर करा, हा आमचा मेन मुद्दा आहे. मला खऱ्या अर्थाने आ-, आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की मला याच्यातनं कुठलं राजकारण करायचं नाही. हा प्रश्न जनतेनेच किंवा स्वतःने त्यांना तो विचारावा, कारण अनेक वर्ष गाववाले बोलतात की आमचा प्रश्न सुटला नाही, अनेक वर्ष एल I जीमध्ये राहणारी लोक आमचा प्रश्न सुटला नाही, याच्यावरनं काय ते तुम्हीच समजा. नवी मुंबईच्या जनतेना एकच आवाहन करेन की आपण कुठल्या पक्षाचे कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल, स्वतःचा जर रक्षण करायचं असेल तर कोणी मोर्चा काढला याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल.
तर या मोर्चाद्वारे प्रशासनाला स्थानिकांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याचा आणि तोडक कारवाईला स्थगिती देण्याची मागणी करण्याचा पक्षाचा मानस असून या आंदोलनात पक्षाचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि प्रभावित कुटुंबे मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचेही पाटील यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.